रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या 22 एप्रिलच्या सूचनेनुसार दिनांक 25/4/2025 या दिवशी, म्हणजे आज सकाळी 10 वाजता आदरणीय अरुणा संगेवार मॅडम यांच्या नियंत्रणाखाली प्राधिकृत अधिकारी म्हणून या ठिकाणी कंधार तालुक्यातील सरपंच पदाच्या 2025 ते 30च्या आरक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. या ठिकाणी कंधार तालुक्यामध्ये एकूण 116 ग्रामपंचायतीचं आरक्षण या ठिकाणी घोषित झालेलं आहे, ज्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 24 जागा आरक्षित होत्या, त्यापैकी 12 महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीमध्ये 3 ग्रामपंचायती आरक्षित होत्या, त्यामध्ये 2 ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 31 जागा आरक्षित होत्या, त्यापैकी 16 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलेसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वसाधारणसाठी एकूण 58 जागा आरक्षित होत्या, त्यापैकी 29 जागा या सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच एकूण 116 ग्रामपंचायतीच्या आरक्षणामध्ये 59 महिलांसाठी आरक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि इतर 57 पुरुषांसाठी या ठिकाणी जागा आरक्षित झालेल्या आहेत. या आरक्षणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, सरपंच, उपसरपंच, माजी आजी हे त्या ठिकाणी उपस्थित होते. आदरणीय अरुणा संगेवार मॅडम या नियंत्रण अधिकारी म्हणून या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे सर्व नायब तहसीलदार, महसूल सहाय्यक यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी आरक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. या आरक्षण प्रक्रियेमध्ये सर्वांचंच सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. वरिष्ठ अधिकारी म्हणून संगेवार मॅडम आहेत, आमचे नायब तहसीलदार आहेत, महसूल सहाय्यक आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार आहेत. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आरक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी संपला असं घोषित करतो. धन्यवाद.